नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुमचं आवडतं आणि लाडकं चॅनल आहे. तर मित्रांनो, Mumbai Police Bharti जे काही आपण स्पेशल घेतो तर याचा एक रेकॉर्डेड व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत पाहायचा, सांगायची गरजच नाहीये, कारण नाही पाहिलं तर नुकसान तुमचंच आहे, बरोबर आहे की नाही? तर शेवटपर्यंत पहा आणि आवडला असेल, पहिल्यांदा सुरुवातीला सांगतोय, जर आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा. ओके, तर जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. हां, चला, आपण कितवा आहे आपला 15वा भाग जो आहे तो आपण इथे बघतोय. tikkar मराठीचा पहिलाच रिझल्ट हा किती आहे? 260 येणार जो आहे हा आपला दुसरा रिझल्ट असणार आणि पहिल्यापेक्षा तो जास्तच असणार, बरोबर की नाही? tikkar मराठीचा जो ठोकळ्या स्वरूपातलं पुस्तक आहे, म्हणजे ठोकळा जो आहे हा पुस्तक स्वरूपात जर घ्यायचा असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला काय करावं लागेल, आपल्या ऍपमध्ये जावं लागेल. आपला ऍप हा विनामूल्य विनाशुल्क आहे, कोणतीही फी त्यावर आकारलेली नाहीये, त्यामुळे तो आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा. त्यानंतर स्टोअरवरती जायचं, स्टोअरवरती क्लिक केलं की बाय नाव ऑप्शनवर क्लिक केलं की संपूर्ण आपली काय खरेदी प्रक्रिया जी इथे तुम्हाला दिसते प्लेस ऑर्डर ही करायची आहे आणि मग तुमचं जे संपूर्ण माहिती आहे ती माहिती भरायची आहे, जेणेकरून tikkar marathi तुमच्या दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला उपलब्ध करून देईल. हा, इथपर्यंत कळलं? काही जणांना ते पुस्तक स्वरूपात पाहिजे असतं म्हणून ते डिमांड करतात. आता आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न काय आहे इथे, विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना ही कोणी केलेली आहे? पर्याय तुमच्या समोर दिसत आहेत तुम्हाला, महर्षी धोंडो केशव कर्वे, दादोबा पांडुरंग तर्खडकर, पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे. तर या प्रश्नाचं उत्तर काय बरं? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली आहे, बरोबर की नाही? आता यामध्ये कधी केली त्यांनी? 31 डिसेंबर 1893 ला. लक्षात येतंय कधी? 31 डिसेंबर 1893 ला. हे लक्षात ठेवा. कुठे गेले? पुणे. पुणे येथे काय केलेलं आहे? विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली आहे. ओके, तर हे लक्षात ठेवा, कर्वे यांना 1958 मध्ये भारतरत्न मिळाला. ही पहिली महाराष्ट्रीयन व्यक्ती ज्यांना भारतरत्न मिळाला. भारतरत्नाची सुरुवात झाली होती 1954 मध्ये, ज्यामध्ये 3 जण आहेत, त्यांना तिघांना काय दिलंय? भारतरत्न दिलेलं आहे. CV Raman, Radhakrishnan आणि कोण बरं यापैकी? सी राजगोपालाचारी, बरोबर आहे.
तर हे लक्षात ठेवा, पंडिता रमाबाई जे आहेत, पंडिता रमाबाई यांनी जे आहे 1882 ला हंटर कमिशन जे शिक्षणाबाबत आलं होतं इथे साक्ष देणारे होते, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, बरोबर आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी काय स्थापन केलं होतं? हा, बाकी तुम्हाला माहिती आहे रमाबाई रानडे, महर्षी धोंडो केशव कर्वे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, ज्यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली, बरोबर आहे. चला अजून एक प्रश्न आहे की न्यायमूर्ती रानडे, लक्षात घ्या, न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म कुठे झाला? चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण होते? फिरोजशाह मेहता, दादाभाई नौरोजी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, करसनदास मुखर्जी. या प्रश्नाचं उत्तर काय? इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य हे दादाभाई नौरोजी हे होते. आलं का लक्षात? कुठून आले होते? क्वीन्स मेरी, क्वीन्स मेरी मतदार संघ जो आहे या संघामध्ये हे निवडून आले होते, हे लक्षात घ्या. ओके, हे कुठे आहे? England, Britain. आणि पहिली भारतीय व्यक्ती जी इथून निवडून आली होती. ओके, 1892 ते 1895 एवढं लक्षात ठेवा. कधी? 1892 ते 1895 इंग्लंडच्या म्हणजे ब्रिटनच्या संसदेमध्ये, ब्रिटनच्या संसदेत सदस्य म्हणून होते ते सदस्य. आला का लक्षात? कुठल्या? कनिष्ठ गृहामध्ये. कनिष्ठ गृह जे आहे या कनिष्ठ गृहामध्ये काय होते ते? सदस्य होते. 1892 ते 1895 क्वीन्स मेरी मतदारसंघ. दादाभाई नौरोजी यांच्या बाबतीत काय लक्षात ठेवायचं? The grand old man या नावाने त्यांना ओळखलं जातं. सर्वात महत्वाचं म्हणजे 1886चं जे दुसरं अधिवेशन आहे इंडियन नॅशनल काँग्रेसचं, त्याचं अधिवेशनाचे अध्यक्ष हे दादाभाई नौरोजी. 3 वेळेला दादाभाई नौरोजी हे इंडियन नॅशनल काँग्रेसचे अध्यक्ष झाले होते, हे लक्षात ठेवा. ओके, फिरोज शाह मेहता हे काय म्हटलं जातं यांना? हा तुमच्यासाठी प्रश्न आहे, हा, हे लक्षात ठेवा. आणि ड्रेन थेरी हे दादाभाई नौरोजी, हा आर्थिक निस्सारणीचा सिद्धांत जो आहे हा कोणी मांडला होता? दादाभाई नौरोजी. कोणत्या संतांची पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात आहेत? संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत रामदास, संत नामदेव. यापैकी कोणाचं आहे? संत नामदेव आहेत. पर्याय क्रमांक डी. यांचं काय आहे? पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आहेत. यांचा जन्म कधी झालाय? जन्म 26 ऑक्टोबर कधी आलाय? 26 ऑक्टोबर 1270. कधी आलाय? 1270 मध्ये जन्म झालेला आहे. ओके. आणि समाधी कुठे आहे? कधी? 3 जुलै 1350 समाधी. ओके. रेळेकर हे त्यांचं आडनाव. का बरं रेळेकर हे काय आहे? आडनाव, हे लक्षात ठेवा. आणि कोण होते गुरु त्यांचे? विसोबा खेचर. विसोबा खेचर हे काय आहेत? गुरु. हा, हे लक्षात ठेवा. आणि कोण होते ते? शिंपी होते. कोणत्या संतांची पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब मध्ये विचारलं तर संत नामदेव, हे लक्षात ठेवायचं. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. जन्म, मृत्यू. आपल्या Mumbai Police Bharti यासाठी रॅपिड फायरची बॅच आहे, फक्त प्रश्न उत्तरांची बॅच. आता ही बॅच जी आहे ती तुम्हाला 299 या माफक फी मध्ये उपलब्ध आहे. जसं मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी या सर्वांसाठी आहे. आलं का लक्षात? म्हणजे प्रत्येकाची वैयक्तिक अशी. चला, सर्वात लहान खंड कोणता हे तुम्हाला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलिया, आशिया, युरोप, अमेरिका. सर्वात लहान लहान विचारलाय, यापैकी कोणता आहे? ऑस्ट्रेलिया. कुठला आहे? ऑस्ट्रेलिया हा सर्वात लहान खंड आहे. सर्वात मोठा आशिया, सर्वात लहान ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया सर्वात लहान, तर सर्वात मोठा हा आशिया खंड, हे लक्षात ठेवा. आकारमानानुसार आशिया, आता कुठले कुठले लक्षात ठेवा. हा, आकारमानानुसार कोणते कोणते आहेत? पहिला काय येणार? आशिया. काय येणार? आशिया. ओके, त्यानंतर कुठला येणार? आफ्रिका, उत्तर अमेरिका. काय येणार? आफ्रिका. त्यानंतर येणार उत्तर अमेरिका, त्यानंतर दक्षिण अमेरिका. बरोबर आहे. आशिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिक, युरोप.
त्यानंतर युरोप खंड. आला का लक्षात? 1 2 3 4 5 6 आणि आणखीन कुठला आहे? ऑस्ट्रेलिया. बरोबर आहे. बघा किती झाले? 7. पहिला मोठा आणि हा जो सातवा आहे ऑस्ट्रेलिया हा सर्वात लहान. आशिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिक, युरोप आणि ऑस्ट्रेलिया असा आकारमानानुसार क्रम आहे. बरोबर आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काय आहे तर ऑस्ट्रेलियाच्या बाबतीत ओके पीच ब्लॅक हा जो आहे युद्ध सराव हा विचारला जातो, कुठे झालेला आहे? ओके, काकाडू जो आहे हा 30 देशांचा सराव हा सुद्धा आता ऑस्ट्रेलियामध्ये होतोय, हे लक्षात ठेवायचं. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड यांच्या या दोन देशांमध्ये काय झालं होतं, ती फुटबॉलची वर्ल्ड कप आहे, या वर्ल्ड कप महिलांची झाली होती आणि ज्याच्यामध्ये स्पेन हा संघ विजेता झाला होता. हे ऑर्गनाईज कुठे केलं होतं? ऑस्ट्रेलिया या ठिकाणी केलं होतं, हे लक्षात ठेवा. ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न काय आहे बघा, police bharti 2024 दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, 3 त्यापेक्षाही 3 ते 4 महिने आपली बॅच असते. रेकॉर्डेड लेक्चर 1 वर्षापर्यंत अमर्यादित, स्पेशल PYQ MCQs उत्तरांसहित काय आहे, दररोज टॉपिकनुसार MCQs आणि PDF ॲपमध्ये, ई बुक 10 विषयांचे ई बुक, चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक, सामासिक, हे चालू घडामोडीचे संपूर्ण जे काही मासिक आहेत हे पूर्णतः मोफत आहेत. त्यानंतर डाऊट सेशन आहे, ऑडिओ व्हिज्युअल जे आहेत या ऑडिओ व्हिज्युअलचे काय आहेत, वीकली म्हणजे वीकेंडला शनिवारी तुम्हाला तुमचे जे काही मनातले प्रश्न आहेत हे शिक्षकांना विचारता येणार आहेत आणि कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट हे तुम्हाला इथे मिळणार आहेत. ही आपली काय आहे योद्धा बॅच, लक्षात ठेवायची. आणि अधिक संपर्कासाठी काय करायचं तर 8233007373 वर संपर्क साधायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालिकेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह जवळचा हा कोणता आहे? बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ यापैकी कुठला आहे? बुध. पर्याय क्रमांक 1 हे आपलं काय उत्तर आहे. बुध जो आहे हा सर्वात जवळचा आहे. आता कुठला कुठला क्रम होतो? जर हा सूर्य घेतला, बरोबर आहे, त्या इकडे येणारा कुठला आहे? बुध आहे, बरोबर आहे. त्यानंतर कुठला येतो? शुक्र, मग काय येतो? पृथ्वी. ओके, मग इथे येते पृथ्वी, पृथ्वी नंतर कुठला येतो? मंगळ, बरोबर की नाही? हा, मग गुरु, शनी, काय येतो? गुरु. गुरु मोठा आहे ना, मोठा काढूया गुरु. आणि मग कुठला आहे?
शनी, बरोबर आहे, ते लक्षात ठेवा. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी. जवळचा कुठला आला? बुध आला, हे लक्षात ठेवा. मग त्यानंतर कुठला येतो? युरेनस आणि नेपच्यून येतो पुढे, युरेनस आणि नेपच्यून असं ते आहे. ओके, तर पहिला, दुसरा आणि तिसरा. सूर्यमालिकेत तिसरा विचारलं तर पृथ्वी, पहिला विचारलं तर बुध, दुसरा विचारलं तर शुक्र, तिसरं पृथ्वी, चौथा मंगळ, पाचवा गुरु, सहावा शनी. ओके, हे लक्षात ठेवा, युरेनस आणि नेपच्यून त्याच्या पुढचे. चला पुढे जाऊया. तामिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कोठे आहे? बोकारो, आवडी, एर्नाकुलम, धनुष्यकोडी. कुठे आहे बरं? पर्याय क्रमांक बी, आवडी या ठिकाणी तामिळनाडूमधील जड वाहनांचा आहे. चेन्नई मधलं काय? पश्चिमेकडील उपनगर आहे. चेन्नई जे आहे यामधील पश्चिमेकडील उपनगर, हे लक्षात ठेवा. आणि कुठे आहे? तिरुवल्लूर. कुठे आहे? तिरुवल्लूर. हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यात हे आहे, पश्चिमेकडील उपनगर आहे आणि तिरुवल्लूर या जिल्ह्यामध्ये आहे. इथे काय आहे तर चिलखती वाहन आणि युद्ध टँक, चिलखती वाहन आणि युद्ध टँक जी आहे, आता ही युद्ध टँक म्हणजे जे पॅटर्न्स म्हणतात त्यांना, पॅटर्न इंग्लिशमध्ये, तर हे युद्ध टँक बनवण्याचा कारखाना इकडे आहे. ओके, आता यांच्याद्वारे हा स्थापन करण्यात आला होता कधी? 1965 मध्ये आर्मामेंट जे आहेत, आलं का लक्षात, संरक्षण मंत्रालय काय आहे, संरक्षण मंत्रालय यांच्याद्वारे हा स्थापन करण्यात आला होता कारखाना. कळलं? आर्म व्हेकल आणि निगम लिमिटेड, आर्म व्हेकल आणि निगम यांच्याद्वारे हा स्थापन करण्यात आला, लक्षात ठेवा. ओके, कधी? 1965 मध्ये संरक्षण मंत्रालय द्वारे. आता याच्यामध्ये काय आहेत? अर्जुन, पहिले पहिले आपले टँक कुठले आहेत? अर्जुन आहे. अर्जुन विचारला तर हा टँक आहे, लक्षात ठेवा, कधी विचारलं, अर्जुन हा टँक आहे. त्यानंतर विजयंता T90, T90 Vijayanta, हे सगळे टँकचे नाव आहेत, आलं का लक्षात? T72 हा सुद्धा आहे बरं का, काय आहे T72 हा सुद्धा याच्यामध्ये येतो. विजयंता, T90, Arjun हे सगळे टँकची नाव आहेत, प्रकार आहेत, ते लक्षात ठेवा. आणि कुठे आलं? आवडी. आता याच्यामध्ये एर्नाकुलम एक लक्षात ठेवायचं, हा केरळमध्ये आहे. कुठे आहे? केरळ. आणि एर्नाकुलम हा काय झालेला आहे जिल्हा जो जनधन जनधन जो आहे यामध्ये 100% अकाउंट जे आहेत, जिल्ह्यामध्ये विचारलं तर एर्नाकुलम, आणि जनधन जिल्हा राज्य विचारलं तर राज्य 100% अकाउंटचं कुठलं झालेलं आहे? केरळ जनधनचं, आणि जनधनचं जिल्हा विचारला तर एर्नाकुलम, हे लक्षात ठेवा. ओके, तर हा तामिळनाडू आणि तामिळनाडूचेच आपले सध्याचे राधाकृष्णन हे काय आहे? राज्यपाल आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न काय आहे? अंतराळ संशोधन समिती 1961 साली कोणाच्या अध्यक्षतेत सुरू झाली? जमशेदजी टाटा, विक्रम साराभाई, डॉक्टर बाबा अब्दुल कलाम आझाद. त्या प्रश्नाचं उत्तर काय? विक्रम साराभाई. ओके, यांच्या अध्यक्षतेमध्ये यांना काय करण्यात आलं होतं? 1966 पद्मभूषण. काय देण्यात आलं? पद्मभूषण. आणि पद्मविभूषण मरणोत्तर म्हणजे 1972 मध्ये पद्मविभूषण असं दोन सर्वोच्च पुरस्कार देण्यात आले. आता यामध्ये महत्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवा, काय झालं ते, कुठल्या कुठल्या गोष्टी कशा होत गेल्या. विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय अवकाश, भारतीय राष्ट्रीय अवकाश, आला का लक्षात, संशोधन समिती स्थापन करण्यात आली. काय करण्यात आली? संशोधन समिती 1961 ला अंतराळ संशोधन ज्याला राष्ट्रीय संशोधन समिती स्थापन करण्यात आली होती. ओके, याला इन कॉस्पार म्हणतात. काय म्हणतात? हा, इन कॉस्पार, हे लक्षात ठेवा. आणि इन कॉस्पारची भारत राष्ट्रीय विज्ञान अकादमी, भारत राष्ट्रीय विज्ञान अकादमी म्हणून करण्यात आलं. कोणाला? इन कॉस्पार याचं काय करण्यात आलं? भारत राष्ट्रीय विज्ञान अकादमी म्हणजे इन्सा. काय बरं? INSA, Indian National Science Academy. Okay, academy INSA मध्ये करण्यात आलं. कधी करण्यात आलं? 1969 ला. हे लक्षात घ्या. ओके, आणि अंतर्गत सल्ला संस्था म्हणून पुनर्गठन करण्यात आलं आणि मग याचंच रूपांतर काय झालं? इस्रो. काय झालं? इस्रो मध्ये झालं. इस्रोची स्थापना याच वर्षी आहे, बरोबर की नाही? काय झालं? 15 ऑगस्ट 1969, बरोबर आहे की नाही? इस्रो. आणि याचे सध्याचे कोण आहेत? सोमनाथ आहेत, सोमनाथ प्रमुख आहेत. आणि बाकी इस्रोच्या बद्दलच नेहमी आपण अपडेट घेतच असतो, बरोबर आहे? हा, ही गोष्ट लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचे. कसे कसे होत गेले. ओके, आपल्याकडे पहिले जे अणु आयोग जो स्थापन करण्यात आला होता त्याचे होमी भाभा होते. सध्या AK Mohanty अणुऊर्जा आयोगाचे प्रमुख आहेत, बरोबर आहे. अब्दुल कलाम हे आपले भारताचे 11वे राष्ट्रपती. त्याचबरोबर 1998 मध्ये जे दुसरं अणुचाचणी घेण्यात आली होती त्यामध्ये त्यांनी प्रमुख भूमिका घेतली होती, म्हणून त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला होता. विंग्स ऑफ फायर हे त्यांचं आत्मचरित्र आहे, लक्षात ठेवा. ओके, चला, महाराष्ट्रात पहिल्यांदाच life time unlimited live lecture, ज्याची कोर्स फी आहे 5000 रुपये. जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत तुम्हाला काय होतंय तर तोपर्यंत लाईव्ह लेक्चरची बॅच ही तुम्हाला मिळत राहते. खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते हा प्रश्न आहे. विश्वनाथ प्रताप सिंह, चरण सिंह, इंद्रकुमार गुजरात, त्यानंतर नीलम संजीव रेड्डी, यापैकी कोण हे पंतप्रधान नव्हतं? नीलम संजीव रेड्डी हे आपलं उत्तर आहे. ओके, तर यामध्ये हे काय होते? सहावे भारताचे राष्ट्रपती होते. काय होते? सहावे भारताचे राष्ट्रपती होते, हे लक्षात घ्या. ओके, 25 जुलै 1977 ते काय बरं? 25 जुलै 1982. ओके, हे लक्षात ठेवा. नाही, एक मिनिट, याच्यामध्ये भारताचे पंतप्रधान नाही, या काळामध्ये ते लोकसभेचे स्पीकर होते, सॉरी लोकसभा स्पीकर म्हणून होते, कळलं? या काळात ते स्पीकर होते, हे लक्षात ठेवा. 25 जुलै 1977 ते 25 जुलै 1982 लोकसभेचे स्पीकर होते. आणि त्यानंतर आंध्र प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री, हे लक्षात ठेवा, आंध्र प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री म्हणजे 1962 ते 64, 1962 ते 1964 या काळात वसंतराव नाईक हे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आणि याच काळामध्ये विजयालक्ष्मी पंडित या पहिल्या महिला राज्यपाल ह्या आपल्या महाराष्ट्राच्या राज्यपाल होत्या, सहाव्या. आणि भारताचे सहावे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी होते, जे 1977 ते 1982 लोकसभेचे स्पीकर म्हणून होते.
आणि सहावे राष्ट्रपती. त्याचप्रमाणे आता हे कितवे लोकसभेचे स्पीकर जर विचारलं तर हे चौथे, बरोबर आहे, आंध्र प्रदेशचे पहिले, बरोबर आहे, आणि भारताचे सहावे राष्ट्रपती. आता चौधरी चरणसिंह यांना भारतरत्न देण्यात आला. यावर्षी भारतरत्न 5 जणांना देण्यात आले, बरोबर आहे. कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, PV Narasimha Rao, Chaudhari Charan Singh आणि पाचवे स्वामीनाथन, या 5 जणांना देण्यात आलं. पैकी चरणसिंह हे नाव लक्षात ठेवा. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. माजलगाव धरण कोणत्या नदीवर? हा, माजलगाव धरण हे कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंदफणा बीडमध्ये, कापरा परभणी, मांजरा बीड, वाण औरंगाबाद. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर सिंदफणा या नदीवर माजलगाव धरण मातीचं हे आहे, हे लक्षात घ्या. ओके, गोदावरीची ही उपनदी आहे. कोणाची आहे? गोदावरी याची उपनदी ही काय आहे? तर माजलगाव धरण आहे. आणि त्यातली सिंदफणा ही काय आहे? तर गोदावरीची उपनदी आहे. कुठे आहे? बीड या जिल्ह्यात पाटोदा, काय बरं? पाटोदा तालुक्यात चिंचोली आणि चिंचोली, आलं का लक्षात? या गावाजवळ आहे, या गावाजवळ हे काय आहे? माजलगाव धरण आहे. काय आहे? माजलगाव धरण आहे. आता माजलगाव इथे ही जी आहे सिंदफणा ही मंजरत या गावाजवळ गोदावरीला मिळते. काय होते? गोदावरीला मिळते, हे लक्षात ठेवा. माजलगाव धरण हे मातीचं आहे, बरोबर आहे. त्याबरोबर नाशिक मधलं एक धरण आहे, कुठलं बरं? गंगापूर, ते सुद्धा आहे. तर माजलगाव कुठे आहे? तर बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यात चिंचोली गावाजवळ हे धरण आहे. आलं का लक्षात? आणि सिंदफणा जी आहे ही मंजरत या गावाजवळ गोदावरीला जाऊन मिळते. ओके, हे लक्षात ठेवा. <clears throat> तर हे आपले प्रश्न होते. आपला tikkar marathiचा जो टेलिग्राम लिंक आहे त्याला जॉईन करायचं, त्याचबरोबर आपला ऍप हा डाउनलोड करून घ्यायचा आहे. आला का लक्षात? विनाशुल्क विनामूल्य, कुठलंच फी आकारलेली नाहीये, त्यामुळे तुम्हाला ते डाउनलोड केल्यानंतर कोणतीही फी आकारली जाणार नाही. त्यामुळे ते डाउनलोड करायची आणि डाउनलोड केल्यानंतर जे काही PDF आहेत, जे लाईव्हला होतात, आपल्या युट्यूबला होतात, त्याची PDF, त्याचबरोबर इतरही काही कंटेंट तुम्हाला त्यामध्ये मिळेल. आणि जे मी सकाळचं चालू घडामोडीचं घेतोय ते सुद्धा तुम्हाला या ॲपमध्ये PDF द्वारे मिळत जाईल. आलं का लक्षात? ओके. तर नवीन असाल, पहिल्यांदाच लेक्चर पाहताय तर सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनलला, शेअर करायचं, बरोबर आहे. जे आपले मित्रमैत्रिणी आहेत, आपल्या ओळखीचे आहेत, आजूबाजूचे आहेत, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत, तर त्या सर्वांपर्यंत आपली लिंक पोहोचली पाहिजे. हे काम तुमचं आहे. आणि पहिल्यांदाच म्हटलं आवडलं असेल लेक्चर तर लाईक करायचं. ओके, कसं वाटलं हे कमेंट्सद्वारे सांगा. मध्ये मध्ये काही प्रश्न विचारलेत त्याची उत्तर सुद्धा कमेंट्समध्ये द्या, म्हणजे मला कळेल की तुमचा अभ्यास कितपत झालाय, किती झालाय आणि किती नाही ते. बरोबर आहे. जेवढी माहिती द्यायची आहे ती देण्याचा प्रयत्न करतच असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्याने सराव ठेवत जा, अभ्यास करत जा. ओके. आणि आज जो व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला जे मिळालेलं आहे ते वाचून त्याच्या नोट्स बनवत जा, नुसतं ऐकत जाऊ नका, नोट्स सुद्धा बनवत जा, कारण ते तुमच्या उपयोगाला येतील. तेव्हा मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया. जय हिंद.